राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार ताई तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना दोन हप्त्यांचे पैसे एकत्र मिळाले पैसे काढण्यासाठी बहिणींची तोबा गर्दी झाली आहे नंदुरबार मध्ये लाडक्या बहिणींची रांग लागलेली दिसून आली आहे तर आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळालेले आहेत दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत आणि आज खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी बहिणीला दहावा हप्ता एकवीसशे रुपये सुरू झालाय पहिल्या टप्प्यात सहा जिल्हे असणार आहेत दहाव्या हप्त्याचं वाटप सुरू यादी तयार एप्रिलचा म्हणजेच दहावा हप्ता आता सरसगट मिळणार नाही त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत चार नवे नियमानुसार काही बहिणींना एकवीसशे रुपये तर काही बहिणींना फक्त पाचशे रुपये तर काही बहिणींना शून्य रुपये मिळणार आहेत आता तुम्हाला एकवीसशे रुपये येणार की फक्त पाचशे रुपये येणार येणार की रुपये यासाठी हे चार नियम काळजीपूर्वक पहा पण लाडकी पाच गिफ्ट मिळणार आहेत आता तुम्हाला हे गिफ्ट मिळणार लक्षात घ्या काही महत्वाचे अपडेट आलेले आहेत आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा लाडक्या बहिणींना चोवीसशे नव्वद रुपये तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवा भाऊ म्हणाले आहेत आणि आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या या ठिकाणी आणलेली आहे सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो दुसरं गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला दहाव्या हप्त्याचं वाटप होणार आहे दहाव्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे लाडक्या बहिणींना हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता बहिणीला मिळणार आहे एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे शिलाई मशीन साठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे योजनेचा दहावा हप्ता आणि पाच गिफ्ट आता जर तुम्हाला मिळवायचे असतील तर काही नियमाने आटी पाळावं लागतील पाच नवे नियम आता तुमच्यासाठी लावण्यात आत येणार आहे दोन कोटी त्रेसष्ट लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे ताडक्या बहिणींच्या घरी पडताळणी होणार ज्या बहिणी हे पाच नियम पाळणार नाहीत त्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही

ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आहे तर त्यांना अंगणवाडी सेविकांना हे काम दिले आहे अविंग अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या पाच वस्तू जर तुमच्या घरात आढळून आल्या त्यांना ते माहिती पडलं तुमच्या घरात या पाच पैकी एकही वस्तू असेल तर ताबडतोब ऑनलाइन पद्धतीनं तुम्हाला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार काय म्हणाले साहेब चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती आम्ही नियमावली ठरवलेली होती चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायची असतात ती आमची मानसिकता आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं सा उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे सगळ्याचे नियम हे धरले आता लाडक्या बहिणींच्या घरात या पाच वस्तूंचं चेकिंग सुरू झालेलं आहे अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिली आहे अंगणवाडी सेविकांना सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहेत ही जबाबदारी दिली आदेश वरून आलाय महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरले घाई गडबडीत अर्ज भरले पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत तर नियम नियम लागू झाले आहेत आणि त्याची पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे तुमच्या घरात आता एक प्रकारचा सर्वे होतोय आहे घरात येऊन चौकशी होते आहे पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वे सुरू झालाय या सर्वेच्या माध्यमातून या पाच पैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर तुमची चौकशी होणार आणि तातडीने ऑनलाईन तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून रद्द केलं जाणार कोणत्या त्या पाच वस्तू आहेत या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर योजनेतून बाहेर काढणं जाणार आहे फटाफट आपण पाहून घेऊयात या पाच वस्तू कोणत्या आहेत कशा पद्धतीनं चौकशी होणार आणि या चौकशी मधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं काही सर्वात पहिले पहिले चौकशी होणार पहिली वस्तू जी तुमच्या घरात असली ती म्हणजे चारचाकी वाहन आता चारचाकी वाहन तर सगळ्यांना माहीत आहे पण पुढच्या चार वस्तू खूप धक्कादायक आहे अंगणवाडी सेविका पहिल्यांदा एक काम दिलं की की सर्वपथे तुमच्या घरामध्ये येऊन चारचाकी वाहन आहे की नाही हे चेक करा जर समजलं जर त्यांच्या लक्षात आलं तर तात्काळ ऑनलाइन पद्धतीनं तुमचा फॉर्म रद्द केला जाणार आहे तात्काळ फॉर्म रद्द होणार बहिणींकडे ज्या अंगणवाडी सेविकाकडे लॅपटॉप असतो लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाक म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या कोणत्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे याचा डाटा त्यांच्याकडे आहे माहिती आहे आणि तुमचं आधार कार्डद्वारे तुमच्या ऑनलाईन पद्धतीनं तुमचा अर्ज रद्द केला जाणार तुमच्या घरात चार चाकी वाहन असेल तर ठीक आहे जर तुमच्या घरात चार चाकी वाहन आहे की नाही ते त्यांना कसं करणार तर लॅपटॉपद्वारे तुमची माहिती ते घरी घरी येऊन चौकशी करणार आता चौकशी ऑफलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे अंगणवाडी सेविकांकडे काम दिलं आहे सर्वात प्रथम जे पाहिलं जाणार पहिली चौकशी होणार चार चाकी चार चाकी आहे की नाही ते चेक केलं जाणार प्रत्येक महिलाच्या घरी चार चाकी आहे की नाही हे आरटी विभागाने त्यांना निय दिले आहे आता दुसरी चौकशी होणार लक्ष आता या चौकशीतून कशी सुटका ते सांगितलं ना दुसरी चौकशी येणार ती म्हणजे तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे प्रॉपर्टी किती आहे तुमच्या नावावर संपत्ती किती आहे तुमच्या घरात शेती आहे का प्लॉट आहे का ऑनलाईन पद्धतीने चेक केलं जाणार तात्काळ जर सापडलं तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज रद्द केले जाणार ज्यावेळेस लाडकी जा बहीण योजना सुरू केली होती त्या टायमाला साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं योजना गरीबांसाठी आहे आता तुमच्या महिलांनी म्हणजे महिलांच्या नावावर खास करून ज्या महिलांनी फॉर्म भरलाय लाभार्थी आहे त्यांच्या नावावर शेती नको आहे सोबत कुठली मोठी प्रॉपर्टी नकोय मोठं घर देखील नको परिवारामध्ये दुसऱ्या कोणाच्या नावावर असलं तर चालेल आणि जर असेल तर ऑनलाइन पद्धतीनं सगळं काही दिसून येतंय तुमच्या घरात आल्यावर तुमचं आधार कार्ड कदाचित तुम्ही दुसऱ्या घराचं लाईट बिलच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणाच्या नावावर आहे याच्या सर्वे देखील आता होणार आहे आधार कार्ड ऑनलाइन पद्धतीनं सर्च करणार लगेच कळून जाणार घरचा सातबारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहेत ऑनलाइन सातबारे मागवले जातील अशा पद्धतीनं दुसरी चौकशी होणार आता चौकशीतून बाहेर कसं पडायचं तिसऱ्या प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का जेवढ्या जेवढ्या महिलांनी लाभ घेतलाय त्या त्या महिलांचा लाभ आता बंद होणार जर एका कुटुंबात जर कुणी टॅक्स भरत असेल बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की स्वतः नोकरी करत आहे आणि नोकरी करत असताना किंवा घरातला व्यक्ती टॅक्स भरत आहे अशा महिला आहेत की ज्या घरामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्ती नोकरीला आहेत कुटुंबामध्ये जर कुणी टॅक्स भरत असेल आणि ही माहिती तिसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आणि याद्वारे तुमचं जे आहे नाव रद्द केलं जाणार आणि ज्याची माहिती त्याला ऑलरेडी आयकर विभागाकडून आली आहे लॅपटॉपद्वारे ते पाहिलं जाणार चौथी चौकशी होणार तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे की नाही आता जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तरी देखील योजने तू काढण्यात येणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी अडीच लाखाचा निकष ठेवला होता अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेला तात्काळ अर्ज रद्द करण्यात येणार आहे फॉर्म भरण्याच्या वेळेस भरपूर महिला अशा आढळून आल्या चेकिंग सुरू झाले आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे तर यांची योजना तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा जो आहे तो चेक केला जाणार ही जी माहिती आहे ती सर्व वरील साहेबांकडे जाणार चौकशी अशा पद्धतीने होणार आहे पाचवा निकष जो आहे पाचव्या पद्धतीची चौकशी कशा पद्धतीने होणार आहे पण त्याआधी अडीच लाखाच्या वर उत्पन्न असल्यास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे की अडीच लाख रुपये उत्पन्न चौकशी कोणाची होणार ज्यांचं पिवळं आणि केसरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी थोडंसं घाबरायची गरज नाही कारण की पिवळं रेशन कार्ड ज्या लोकांचं उत्पन्न पंधरा हजाराच्या आत आहे आणि केसरी रेशन कार्ड ज्यांचं उत्पन्न पंधरा ते एक लाखाच्या आहेत ह्या दोन्हीसाठी आहे पण ज्यांचं रेशन कार्ड पांढरा आहे ज्यांचं रेशन कार्ड पांढरा आहे त्यांचं उत्पन्न नक्कीच एक लाखापेक्षा जास्त आहे असं सरकारला माहीत आहे ज्यामुळे त्या लोकांच्या अडीच लाखावरच्या उत्पन्नाची चौकशी होणार आहे ज्या व्यतिरिक्त पिवळे आणि केसरी प्रॉब्लेम होणार नाही पाचवी जी चौकशी होणार आहे पाचवी चौकशी जी होणार आहे ती फार महत्वाची आहे आता या पाच चौकशी झाल्यानंतर तुम्ही याच्यातून कशी सुटका मिळवायची काय चारचाकी असली तरी कसा लाभ मिळवायचा याची माहिती पुढे जातो आता पाचवी चौकशी आहे पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला आहे याची तपासणी होणार किती महिला आहेत त्यापैकी ज्या पासष्ट वर्षाच्या आतील किती महिला आहेत हे चौकशी होणार आणि त्यापैकी किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जी आहे तर ती एका घरात दोन व्यक्तींनाच लाभ घेता येतो असं दोन महिलांनाच लाभ घेता येतो असं सांगितलं होतं मग आता बऱ्याचशा माता भगिनी अशाही सापडल्या आहेत की एका घरामध्ये तीन तीन चार चार महिला त्या ठिकाणी लाभ घेत आहेत तर अशा प्रकारच्या बहिणी आहेत तर त्या बाहेर काढण्यात येणार आता एप्रिलच्या हप्त्यासाठी चार वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत पहिल्या यादीत ज्या महिलांचं नाव आहे त्यांना एकवीसशे रुपये मिळणार तर दुसऱ्या यादीतील महिलांना पंधराशे रुपये मिळणार तिसऱ्या यादीतील महिलांना पाचशे रुपये मिळणार तर चौथ्या नादी यादीत नाव असेल तर त्या महिलांना शून्य रुपये म्हणजेच त्या महिला अपात्र असणार आता एकवीसशे रुपयाच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा लाडक्या बहिणींची आता पडताळणी सुरू होणार आहे एकवीसशे रुपये पडताळणी शिवाय देणार नाही सगळे नियम धरले जाणार एक एप्रिल पासून लाडकी बहीण योजनेत बदल होणार आज एक दादांनी दिली माहिती व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी चार खूप महत्वाच्या आणि अर्जंट बातम्या समजून घेणार आहोत ज्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवे नियम असणार आहेत त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत कोणत्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार कोणत्या बहिणीला पाचशे रुपये आणि कोणत्या बहिणी डायरेक्ट अपात्र होणार आहेत त्याबरोबर ज्या बहिणींचे मागचे पैसे राहिले आहेत ती त्यांना केव्हा मिळणार आणि त्यासाठी काय करावं लागेल संपूर्ण सविस्तर व्हिडिओ हा फक्त तुम्ही दोन मिनिटं जरी पाहिला तर तुमचा भरपूर फायदा होणार आहे एप्रिलच्या हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे त्यामुळे सगळ्यात पहिला आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात पैसे येणार आहे महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व जिल्ह्यात एका दिवसातच पैसे येणार नाही त्यामुळे सहा विभागातून प्रत्येक एका एका जिल्ह्याची निवड करण्यात येणार आहे आधी जिल्ह्याची यादी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर कोणत्या चार नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींच्या याऱ्या ठरवल्या गेल्यात कोणत्या बहिणीला पंधराशे कोणाला एकवीसशे कोणाला पाचशे कोणाला शून्य रुपये मिळतील आणि ज्या बहिणीला अजूनही एक रुपयेही जमा झाला नाही त्यांचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे त्यांनी नेमकं काय चेक करायचं आहे संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत व्हिडिओ तुम्हाला फक्त पुढचे दोन मिनिटं पाहिजे आता तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे आता जिल्ह्यांची नावे सगळ्यात आधी या जिल्ह्यातल्या महिलांनी ऍक्टिव्ह होऊन जायचं आहे या जिल्ह्यातल्या महिलांना आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार हे जिल्हे आहेत पहा सहा प्रशासकीय विभाग आहेत ज्यामध्ये अमरावती विभाग पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग सहा विभाग आहेत तर सहा विभागातून एक एक जिल्ह्याची निवड करण्यात येत असते आता या यामध्ये असे जिल्हे घेतले आहेत की ज्यांची लोकसंख्या कमी आहे आणि असे जिल्हे घेतलेले आहेत की ज्या ज्यांना ज्या जिल्ह्यामध्ये आठवा आणि नववा हप्ता भरपूर ठिकाणी प्राप्त झालेला नाही त्यामुळे बहिणींना आता कदाचित हजार था था तीन हजार आधी एकवीसशे पाच हजार शंभर रुपयाचा देखील डायरेक्ट मेसेज येऊ शकतो किंवा तीन वेगळे मेसेज येऊ शकतात आणि टोटल पाच हजार शंभर रुपये होऊ शकतात पण काही बहिणीला पाचशे रुपये येणार आहेत तर काही बहिणीला शून्य रुपये येणार आहेत आता तुम्हाला एकवीसशे मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त पुढच्या दोन मिनटं पात्रा कारण की पहिला जिल्हा जो असणार आहे पुणे विभागामधून तर पुणे विभागामधून कोल्हापूर जिल्ह्याला जे आहे प्राधान्य सर्वात आधी देण्यात येणार आहे आता एकवीसशे मिळतील पाचशे मिळतील का शून्य रुपये मिळतील यासाठी व्हिडिओ फक्त तीन मिनिटं पात्र आता बा पुणे जिल्ह्या पुणे विभागामधून कोल्हापूर जो आहे जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे बाकीचे जे चार जिल्हे आहेत त्यांना पैसे उद्या किंवा परवा त्या ठिकाणी मिळणार आहे दुसरा विभाग जो आहे नाशिक विभाग नाशिक विभाग आणि जर बघितले तर नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर तर यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचा अहमदनगर या जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात येणार या जिल्ह्यामध्ये एप्रिलचा हप्ता कोणत्याही क्षणी जमा होणार आता एकवीसशे जमा होणार पाचशे जमा होणार पंधराशे होणार का झिरो होणार याच्यासाठीचे चार नियम पुढे सांगतो पुढचा जो विभाग आहे पहा नागपूर विभाग तुम्ही कोणत्या विभागातून कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा कारण की तुम्हाला पैसे आता कमी जास्त जमा होणार आहेत नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर तर यामध्ये गडचिरोली हा जो जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा जो आहे की आम्हाला याचा समावेश केला आहे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर गडचिरोली पहिल्यांदा सगळ्यात आधी घेण्यात आलेला आहे पण बाकीचे पाच जिल्हे जे आहेत त्यांना नंतर थोडीशी वाट पाहावी लागेल कोकण विभाग आहे बघा कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे आहेत सात जिल्ह्यामध्ये पहा मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे पालघर सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्याची निवड करण्यात येईल आता एकवीसशे येतील पंधराशे येतील ते शून्य रुपये येतील आता आणि ज्या बहिणींचे फेब्रुवारी मार्च ची किंवा जानेवारीच्या आधीचे पैसे राहिले त्यांनी नेमकं का काय करायचं आहे कोणते चार नियम लावलेले आहेत लक्षपूर्वक पात्र कमेंट करा कमेंट मध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देणार आहे कारण की भरपूर महिला पैसे जमा छत्रपती संभाजीनगर विभाग आहे बघा बागा। त्यामध्ये जर बघायला गेलं तर परभणी छत्रपती संभाजीनगर हिंगोली नांदेड लातूर बीड जालना आणि धाराशिव आठ जिल्हे येतात त्यापैकी परभणी जिल्ह्याची सगळ्यात आधी निवड करण्यात आली आहे शेवटचा विभाग सांगतो आणि त्यानंतर लगेच कोणाला पंधराशे कोणाला एकवीसशे कोणाला पाचशे आणि कोणते चार नियम अमरावती विभाग जर बघितला तर यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे पण या व्यतिरिक्त यवतमाळ बुलढाणा अमरावती अकोला यांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलं आहे सहा जिल्ह्यांची नावे सांगितली आता कोणाला एकवीसशे कोणाला पंधराशे कोणाला पाचशे मिळणार आता पहा शून्य रुपये कोणाला मिळणार आता ज्या महिला अशा आहेत की ज्या चार नियमामध्ये बसणार नाही आता कोणते चार नियम तर चार नियम जुनेचे आहेत पहिला नियम आहे पहा ज्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे अडीच लाखाचं उत्पन्न लाख कसं समजणार की जर तुमचं रेशन कार्ड जर पिवळं आणि केसरी नसेल आणि जर रेशन कार्ड पांढरा असेल आणि पांढरा रेशन कार्ड असेल आणि तुमच्याकडे अडीच लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला नसेल तर याचा अर्थ सरळ सरळ असा होतो कि तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे आणि तुम्हाला त्या योजनेतून वगळण्यात येईल जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल आणि तुम्ही जर अडीच लाखाच्या वर आतला जर उत्पन्नाचा दाखला काढून आणला आणि तो जर सादर केला तो कुठे सादर करायचा ते पुढे सांगतो तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळणार आहे तुमचे पैसे जाणार नाही पण पिवळे केश रेशन कार्ड धारकही यामधनं वजा होऊ शकतात अपात्र होऊ शकतात पण त्यांच्याकडे असायला पाहिजे फोर व्हीलर आणि तो आहे दुसरा नियम ज्या घरामध्ये चार चाकी यामधून ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे किंवा रिक्षा वगैरे वगळण्यात आलेल्या आहेत चार चाकी वाहन ज्यांच्याकडे आहे मग ते खाजगी वापरासाठी असो कारण की भरपूर महिलांचे प्रश्न येतात की आमचं वाहन आहे पण ते आम्ही व्यवसायासाठी वापरतो आमच्याकडे जे आहे पण व्यवसायासाठी तुम्ही वाहन वापरता पण त्याची नंबर प्लेट जर पिवळी नंबर प्लेट नसेल कमर्शियल नंबर प्लेट जर नसेल तर मग बाकी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तुमचाही हप्ता पिवळा आणि केशरी रेशन कार्ड हप्ता बंद होऊ शकतो आणि मग पाचशे कोणाला मिळणार आता बंद होण्याचे दोन नियम सांगितले पुढचा नियम आहे सरकारी नोकरदार तुमच्या घरामध्ये कुणी सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला अजिबात एप्रिलचाही हप्ता मिळणार नाही आणि तेथून पुढचे कोणतेच हप्ते मिळणार नाही डायरेक्ट तुमचा अर्ज रद्द करण्याचे आदेश देण्यात आले सरकारी नोकरदार असेल तर अजिबात कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला मिळणार नाही म्हणजे नाही त्यानंतर चौथा नियम आहे बघा चौथा नियम असा आहे की ज्या बहिणी डबल डबल योजनेचा लाभ घेतात आता चौथ्या नियमामध्ये पाचशे रुपये मिळण्याची तरतूद आहे काही शून्य मिळतील पण काहीला थोडे म्हणजे पाचशे रुपये मिळतील आता चौथा नियम आहे की अशा महिला अशा आहेत डबल डबल योजनांचा लाभ घेतात म्हणजे संजय गांधी निराधारचा त्या ठिकाणी लाभ घेतात किंवा श्रावण बाळ योजनेचा घेतात किंवा कुठल्या नवो शेतकरीचा लाभ निराधार योजनेचे रुपये त्या ठिकाणी महिलांना मिळतात पण ज्या योजनेमधून दीड हजार रुपये मिळत आहेत तर त्या बहिणींचे लाडकी बहिणीचे पैसे डायरेक्ट शून्य रुपये करून टाकणार आणि त्यांचं नाव आपात्र यादीत घातलं जाणार आणि त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही आता या व्यतिरिक्त अशी एक गोष्ट त्या ठिकाणी आलेली आहे की ज्या बहिणींचं शेतकरी आहेत आणि ज्यांच्या नावावर शेतजमीन आहेत आणि ज्या पीएम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत आता लक्षपूर्व काय करायचंय पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना जे आहेत या अंतर्गत बहिणीला सहा हजार रुपये केंद्राचे सहा हजार रुपये राज्याचे असे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात म्हणजेच प्रत्येक महिन्याला हजार रुपये मिळतात मग सरकार काय आहे की तुम्हाला सरकारकडून पंधराशे रुपयेच मिळणार आहे मग ते दोन तीन योजनेचे मिळून जरी मिळेल ते मिळतील मग याचा अर्थ काय होतो की तुम्हाला पीएम आणि नमोचे हजार मिळतात तर लाडकीचं तुम्हाला पंधराशे मिळणार नाही तिकडून फक्त पाचशे मिळतील म्हणजे हजार आणि पाचशे असे पंधराशे असे टोटल करण्यात आलं आता एकवीसशे कोणला मिळाला तर एकविसशे विषयीचा निर्णय जो आहे तो पेंडिंग आहे आता या आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तरी तुर्तास पंधराशे रुपयाची आहे पण नक्कीच घोषणा होऊ शकते जे आहे अर्थ जे अर्थसंकल्पीय अधिवेशन अजूनही सुरू आहे ते अधिवेशन जे आहे तर त्या अधिवेशनामध्ये जर निर्णय झाला आणि जर मुख्यमंत्र्यांची त्यावर सही झाली आणि जर राज्यपालांनी त्याला मंजुरी दिली अर्थमंत्र्यांनी पैसे मंजूर केले चेकवर सही केली तर नक्कीच तुम्हाला एप्रिलचा हप्ता देखील एकवीसशे रुपये जमा होऊ शकतो पण तुम्हाला मागचे हप्ते मिळाले नसतील तर तुम्ही तुमचा आधार लिंकिंग चेक करून घ्या तुम्हाला जानेवारीचे मिळाले फेब्रुवारी मार्चचे नाही मिळाले किंवा डिसेंबरपर्यंत मिळाले आणि पुढचे मिळाले नाही म्हणजे ज्यांना थोडेफार मिळाले आणि बाकीचे मिळाले नाही त्यांनी त्यांचं आधार लिंकिंग चेक करून घ्या बँक खात्याचा प्रॉब्लेम चेक करा बँक खात्याचा मेसेज येत नसेल तर मिस कॉल नंबरला कॉल करून मिस कॉल चेक करा किंवा बँकेमध्ये जाऊन चेक करा कारण की जर आधीचे आले म्हणजे इथून पुढचे येणारच आहे तर असं त्या ठिकाणी आहे तुमचं काय शंका आहे काय प्रश्न आहे ते